नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश गामेवाड Brand Shetkariमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. खरं तर आज आहे आमच्या गावामधील गणपती बाप्पाचं विसर्जन. आता ते कशा पद्धतीने साजरं होत आहे ते मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. चला तर मग भावांनो, आज पाहूया आपल्या बनचिंचोली या गावामधील गणपती बाप्पाचं विसर्जन कशा प्रकारचं साजरं होत आहे. चला तर मग आपण पाहूया.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. गजवदना तू सुख करता, गजवदना तू दुःख हरता, गजवदना मोरया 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 गणपती बाप्पा मोरया. गजवदना तू सुख करता, गजवदना तू दुःख हरता, गजवदना मोरया.
गणपती बाप्पा मोरया, लवकर या, बाप्पा चालले आपल्या गावाला.
बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा
आमुच्या मनाला.
दमान दमान दमान, नाही नाही, गिट्टी आहे तिथं, खपकन आदळते ना. या ठिकाणी आपण बेलमंडळ गावामध्ये आलो आणि बेलमंडळ गावाच्या शेजारीच म्हणजे गावाच्या लागूनच एक पेनगंगा नदी आहे, तुम्हाला तर माहीतच असेल. तर आपण पेनगंगा नदीमध्ये आलो आणि त्या नदीमध्ये आपल्याला आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं आहे. चला तर मग पाहूया आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन. मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन, चरण मात्रे मन, कामना पूर्ती, जय देव जय.
कर्पूरगौरम
करुणावतारं संसार सारं भुजंगा
सदा वसंतं भवानी
वंदने चरण डोळ्यानं पाणी.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती.
गणपती बाप्पा! एक, दोन, तीन, चार. गणपती बाप्पा!
मोरया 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 गणपती बाप्पा मोरया. गजवदना तू सुख करता, गजवदना तू.
बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला.
तर भावांनो, आपण बेलमंडळच्या ठिकाणी, म्हणजे बेलमंडळच्या ठिकाणी आपली पेनगंगा नदी आहे, हे बेलमंडळ गाव आहे. त्या पेनगंगा नदीमध्ये आपण इथं आलो आणि आपल्या शिवनेरी गणेश मंडळाचे जे आपला गणपती बाप्पा आहे, आपल्या गणपती बाप्पाचं आपण विसर्जन केलेलं आहे. आणि आता विसर्जन झाल्याच्या नंतर तुम्ही असत ना, हा, कार्यकर्ते, आता तोंडात मी तेच येते ना.
कार्यकर्ते.
बात तो सही है.
या ठिकाणी आपल्या शिवनेरी गणेश मंडळाचे या ठिकाणी कार्यकर्ते आहेत, अध्यक्ष, उपाध्यक्ष, कोषाध्यक्ष आहेत. आणि आपल्या गणपती बाप्पाला आपण आता निरोप दिलेला आहे, त्याबद्दल आपले मंडळाचे अध्यक्ष आकाश देशमुख भाऊ आता आपल्याला दोन शब्द बोलतील, तर ऐकून घेऊया. तर आकाश भाऊ, आता आपल्या गणपती बाप्पाचं आपण विसर्जन केलेलं आहे, तर त्याबद्दल आता 10 दिवस आपण आपल्या गणपती बाप्पाला एका ठिकाणी ठेवलं, मनोरंजन जे का तुम्ही खेळ वगैरे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. 10 दिवस कसे गेले हे आपल्याला कळालंच नाही. तर आता तुम्हाला काय वाटते त्याबद्दल?
अक्षरशः पाहता प्रत्येक लोकांना दिवाळी हा सण खूप मोठा असतो, पण आम्हाला गणपती म्हणजे सगळ्यात मोठा सण वर्षामधला. आम्ही गेल्या काही मागच्या वर्षीपासून आमची गणरायाची वाट बघत होतो. गणराय आले आणि आम्हाला सोडून गेले, आम्हाला कळले पण नाही हे 10 दिवस कसे गेले. हसत खेळत रोज गणपती बाप्पापाशी येणे, बसणे, उठणे, खेळ घेणे, डान्स करणे, प्रसाद ठेवणे, एकदम असं कळालं नाही आम्हाला 10 दिवस कसे गेले. आणि आज अक्षरशः भरपूर आम्हाला असे इमोशनल आम्ही आज की आम्हाला गणपती बाप्पा सोडून गेले. आम्हाला असं वाटतं की आम्ही पण गणपती बाप्पा आमच्यापाशी वर्षभर राहावं अशी इच्छा आहे आमची. आमची इच्छा आहे की गणपती बाप्पा 365 दिवस आमच्या जवळ राहावं, कारण त्यावेळेस आम्हाला दुःख आम्हाला आमच्या जवळ पण येत नाही. सगळ्या काय आमच्या सुखाच्या गोष्टी चालू राहतात. आता आज गणपती बाप्पा गेले, काय अडचण नाही, आज त्याचं विसर्जन झालं. आमचं फक्त एवढंच मागणं आहे गणपती बाप्पाला, आमच्या मंडळाकडून, आमच्या कार्यकर्त्याकडून काही जर या 11 सालामधून आमच्याकडून काही चूक झाली तर आम्हाला माफ करा आणि ही चूक सुधारायला आम्हाला एक संधी द्या, बस. गणपती बाप्पा.
मोरया. तर भावांनो, या ठिकाणी आपले आकाश भाऊ जे शिवनेरी गणेश मंडळाचे अध्यक्ष आहेत, त्यांनी खूप चांगल्या प्रकारे आपल्याला सांगितलेलं आहे गणपती बाप्पा की आम्हाला एवढंच आमचं मागणं आहे, जे काही आमचं चुकलं असेल, आमच्याकडून चूक भूल झाली असेल तर आम्हाला माफ कर आणि ती चूक सुधारण्यासाठी पुन्हा एक संधी. एवढं आपण आपल्या अध्यक्षांनी मागणी केलेली आहे गणपती बाप्पाला की त्यांची मागणी पूर्ण हो, एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि याच ठिकाणी थांबतो.